जे लोक रात्री झोपताना अंथरुणात पडून देवाचं नामस्मरण करतात त्यांनी लक्ष देऊन हा व्हिडिओ पूर्ण बघावा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, Swami Bhakti Dindori pranit चॅनलवरच्या सर्व स्वामी भक्तांचं स्वागत आहे. दिवस कितीही छान गेला असो किंवा कितीही कठीण, रात्री जेव्हा आपण अंथरुणावर पडतो तेव्हा खरं जगणं थांबतं आणि विचारांची गर्दी सुरू होते. कुणाचं मन थकलं असतं, कुणाला चिंता छळत असते, कुणी रडत झोपतं तर कुणी प्रार्थना करून झोपतं. पण ज्यांच्या ओठांवर देवाचं नाव असतं त्यांची रात्र साधी रात्र राहत नाही, ती आशीर्वादाची रात्र बनते. दिवसभर आपण खूप काही पाहतो, ऐकतो, अनुभवतो, मन धुळकट होतं, आत ताण साचतो. पण झोपण्यापूर्वी आपण देवाचं नाव घेतलं तर हे सगळं धूळ पाणी हळूहळू दूर होतं. जय श्रीराम, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. हा आवाज बाहेरचा नसतो, मनाच्या आत एक दिवा पेटवणारा असतो. देवाचं नाव घेत झोपलं की आत्मा एक दैवी प्रवासाला निघतो. जसं रात्री मातीमध्ये शांतपणे बीज झोपतं आणि सकाळी त्यातून अंकुर फुटतो, तसं झोपण्यापूर्वी देवाचं नाव घेतलेला तुमचा विचार तुमच्या जीवनात दिवा पेटवतो. जर शेवटचा विचार काळजीचा असेल तर स्वप्न त्रासदायक होतात, पण शेवटचा विचार देवाचा असेल तर संपूर्ण रात्र देव तुमच्या मनाला सांभाळत असतो. ही काही साधी गोष्ट नाही दादा, ही आध्यात्मिक विज्ञान आहे. रात्री झोपताना मन सबसे जास्त संवेदनशील असतं. त्यावेळी घेतलेला छोटासा नामजप आठ तास नव्हे, पूर्ण पुढचा दिवस बदलू शकतो. कारण देवाचं नाव घेत झोपलेलं मन नेहमीच हलकं, स्वच्छ, शुद्ध होतं. कल्पना करा दादा, तुम्ही अंथरुणावर शांत पडला आहात, डोळे मिटलेत आणि हळूच देवाचं नाव घेत आहात. त्या क्षणी तुमच्या मनात प्रकाशाचा एक दरवाजा उघडतो. त्या दरवाजातून देवाची शक्ती सहजपणे तुमच्यात प्रवेश करते. तुम्हाला जाणवत नसले तरी नकारात्मक विचार, वाईट स्वप्न, भीती हे सगळं मागे हटायला लागतं. हा एक नियम आहे. झोपण्यापूर्वी मनातलं शेवटचं वाक्य उद्या तुमचं भाग्य काय असेल हे ठरवतं. म्हणूनच महापुरुष म्हणतात, दिवस कसा गेला ते महत्वाचं नाही, रात्र कशी संपवली हे महत्वाचं आहे. आणि रात्र संपवायची कशी? एकच मार्ग, देवाचं नाव घेऊन. खूप लोक म्हणतात, आम्हाला ध्यान जमत नाही, मन स्थिर होत नाही, विचार थांबत नाहीत. अरे दादा, देवाचं नाव घेण्यासाठी ध्यान, योग, नियम लागत नाहीत. फक्त इतकं सांगा, देवा मला तुझ्या शरण ठेव. तेवढं जरी म्हटलं तरी झोपेवर देवाचं कवच तयार होतं. देवाचं नाव घेत झोपलात की रात्री झोपेतही तुमचं मन दिव्य लहरींमध्ये हलत राहतं. त्यामुळे शरीर लवकर शांत होतं, चिंता हळूहळू दूर जाते, स्वप्न चांगली पडतात, झोप खोल लागते, मेंदूची ऊर्जा वाढते आणि दुसऱ्या दिवशी मन ताजं राहतं. ही झोप फक्त झोप नसते, ती आत्मशांतीची ऊर्जा असते. अजून एक गोष्ट, देवाचं नाव घेत झोपणाऱ्या व्यक्तीला रात्री वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा हा स्पर्शही करू शकत नाही. कारण नामस्मरण म्हणजे अदृश्य कवच. जसं पावसात छत्री घेतली की पावसाचे थेंब थेट लागत नाहीत, तसंच देवाचं नाव घेतलं की नकारात्मकता मनात प्रवेश करत नाही. खूप भक्त सांगतात, स्वामी समर्थ म्हणो किंवा शिवनाम, रोज झोपण्यापूर्वी जप केला की घरात भांडणं कमी होतात, मन शांत होतो, राग कमी होतो, कामं सहज जमतात. हे सगळं काही योगायोग नसतं, हा देवाच्या नावाचा सूक्ष्म प्रभाव असतो. रात्री झोपण्यापूर्वी देवाचं नाव घेण्याची सवय माणसाला एवढी बदलते की लोक आश्चर्याने विचारतात, तू इतका शांत कसा, इतका स्थिर कसा? तेव्हा हसू येतं, कारण उत्तर साधं असतं, रात्री देवाचे नाव घेतो. जेव्हा तुम्ही देवाचं नाव घेत झोपता तेव्हा तुमची झोप एक उपचार बनते. रात्रीच्या शांत वातावरणात देवाचं नाव मनात फिरत राहतं आणि भावनांचे जखमा शांत होऊ लागतात. विज्ञानानुसार मन झोपेत स्वतःची दुरुस्ती करतं आणि देवाचं नाव ही दुरुस्ती आणखी वेगवान करते. आजची दुनिया तणाव, भीती, भविष्याची चिंता यांनी भरलेली आहे. लोक झोपू शकत नाहीत, झोप लागली तरी सतत जाग येते, मन अस्वस्थ राहतं. पण दादा, ज्याच्या मनात देवाचं नाव आहे त्याला झोप ही समस्या राहत नाही, ती आशीर्वाद बनते. थोडंसं असं करा, झोपण्यापूर्वी बँक, काम, समस्या, वाद सगळं विसरून टाका. फक्त तीस सेकंद देवाचं नाव घ्या. तुम्ही म्हणाल, दादा एवढ्याने काय होतं? अहो, रोजचा थेंब दगडातही भोक पाडतो. देवाचं नाव तर दिव्य शक्ती आहे. देवाचं नाव हे झोपणारी व्यक्ती हा एक अदृश्य मार्ग चालते. मन शुद्ध होतं, विचार सकारात्मक होतात, आत्मविश्वास वाढतो, भीती कमी होते, वाईट सवयी दूर होतात आणि आश्चर्य म्हणजे लहान लहान ईश्वरी संकेत दिसायला लागतात. ही साधी झोप नसते, हा एक शांत आध्यात्मिक प्रवास असतो. काही जण म्हणतात, आम्हाला वेळच मिळत नाही. दादा, दिवसभर नसेल मिळाला, पण झोपण्यापूर्वीचा तो एक मिनिट सगळ्यांना मिळतो आणि त्या एका मिनिटात तुम्ही देवाला स्पर्श करता. हा मिनिट तुमचं आयुष्य घडवू शकतो. देवाचं नाव घेत झोपल्याने मन, शरीर आणि आत्मा सर्व एकाच लयीत बसतात. रात्री मेंदू शांत होतो, हृदयाची धडधड स्थिर होते, श्वास मंद होतो आणि या पवित्र शांततेत देवाचं नाव घेतलं की झोप म्हणजे ध्यानासारखी होते. अजून एक मोठा फायदा, ज्यांना स्वप्नात भीती वाटते, दुस्वप्न पडतात, रात्री बेचैनी होते, ते फक्त सात दिवस देवाचं नाव घेत झोपून पहा. तुमच्या स्वप्नांचा रंग बदलतो, भीती कमी होते, मन हळूहळू स्थिर होतं. ही नामशक्ती आहे दादा, हिला विज्ञानही विरोध करू शकत नाही. देवाचं नाव म्हणजे मनाचं कुलूप उघडणारी किल्ली.
हे नाव मनात धरलं की रात्र तुमची मित्र बनते. कितीही स्ट्रेस असेल, कितीही चिंता असेल, देवाचं नाव तिचं ओझं हलकं करतं. झोपेतही तुम्ही सुरक्षित, संरक्षित देवाच्या हाती असता. मग आजपासून नक्की ठरवा, रात्री झोपू आधी फक्त तीस सेकंद देवाला द्या. श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा ओम नमः शिवाय किंवा जय श्रीराम किंवा ज्याला ज्याच्यावर श्रद्धा. देव नावाने येतो, नावातच त्याची शक्ती असते. चला भक्तांनो, आजची रात्र सुंदर बनवूया. अंथरुणावर पडताना मोबाईल दूर ठेवा, डोळे मिटा आणि हळूच म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझ्यावर कृपा ठेव. इतकं म्हटलं की तुमची रात्र देवाच्या छायेखाली जाईल. तुम्ही शांत झोपाल, उद्या नवीन ऊर्जा घेऊन उठाल आणि आयुष्यात स्वतः देव मार्ग दाखवेल. रात्री नामस्मरण कसे करावे? रात्री झोपताना जप केले तर मन शांत होतं, चिंता कमी होते आणि झोप गोड लागते. पण हा जप कसा करायचा याचं एकदम सोपं मार्गदर्शन सांगतो. पहिलं पाऊल, अंथरुणावर बसून तीस सेकंद शांत हो. मोबाईल बाजूला ठेवा, खोल श्वास घ्या, सोडा. मनाचे विचार शांत होऊ द्या. दुसरं पाऊल, डोळे मिटा आणि एक साधी प्रार्थना मनात म्हणा. स्वामी, आजचा सारा थकवा, चिंता आणि मनातील अस्थिरता तुम्हाला अर्पण करतो. ही प्रार्थना मन हलकं करते. तिसरं पाऊल, आता नामस्मरण सुरू करा. फक्त एक ते दीड मिनिट मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जप मोठ्याने नका करू, हळू शांत मनाने करा. जपाचा वेग कमी ठेवा. श्वासासोबत नाव घ्या. श्वास घेताना श्री, श्वास सोडताना स्वामी समर्थ. चौथं पाऊल, जप पूर्ण झाल्यावर एक वाक्य नक्की बोला. स्वामी, तुमच्या नावात झोपतो, रात्रभर माझी रक्षा करा. या वाक्यात प्रचंड शक्ती आहे. इतकं केल्यानं मन स्थिर होतं, भीती कमी होते, अशांतता निघून जाते आणि खूप शांत, समाधानकारक झोप लागते. रोज दोन मिनिटे हा उपाय करा, फरक स्वतः जाणवाल. झोपण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटे मोबाईल दूर ठेवा. स्वच्छ मनाने आपल्या आवडत्या देवाचं नाव मनात घ्या. विचार विचलित झाला तरी त्याला शांतपणे नामात पराणा. भक्त हो, रात्र एक पवित्र प्रवास आहे. तिचा आदर करा आणि ती विश्रांती देवाच्या उपस्थितीत घ्या. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ अशी प्रार्थना करून पुढील व्हिडिओत भेटूया. जय जय रघुवीर समर्थ.